नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण भाजक्या पोह्यांचा चविष्ट चमचमीत असा चिवडा बनवणार आहोत. तर मुलांना आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागणार आहेत आणि मुलांना सुट्ट्या लागल्या की लगेचच काही ना काहीतरी बाहेरचं सारखं खायला मागतात, बाहेर जातात. तर तुम्ही ना घरच्या घरी असा चटपटीत चविष्ट चिवडा जर करून ठेवला तर मुलं बाहेरचं काहीही खाणार नाहीत. तर मी अगदी साध्या सोप्या आणि चटकदार असा चिवडा कसा बनवायचा ते सांगणार आहे, तर रेसिपी शेवटपर्यंत पहा. तर इथे पहा, हे मी भाजके पोहे घेतलेले आहेत 2 किलो. तर हे पोहे स्वच्छ चाळणीने चाळून घ्यायचे, म्हणजे यामध्ये काही कचरा असेल तो निघून जाईल आणि साफ करून घेतलेत पोहे आता. तर साहित्य काय काय घेतले ते पाहूया. तर इथे मी 1 वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेत. तर शेंगदाणे, डाळं म्हणजेच आपण ज्याला डाळवे बोलतो ते तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात, याला अजिबात काही प्रमाण नाही. तर 1 वाटी कच्चे शेंगदाणे, 1 वाटी डाळवे, हिरव्या मिरच्या 1 छोटी वाटी, अद्रक किसून होईल 2 चमचे एवढं अद्रक घेतले, कढीपत्ता, कोथिंबीर आणि लसूण 1 वाटी छोटी एवढा लसूण घेतलेला आहे. तर मूठ भरून लसूण जरा जास्त टाकायचा चिवड्यामध्ये, म्हणजे चिवडा खमंग होतो. आता सगळ्यात अगोदर आपण कढईमध्ये हा भाजके पोह्यांचा चिवडा भाजून घेऊयात. तर पूर्ण सर्व म्हणजे एकदाच बसणार नाही कढईत, म्हणून मी अर्धा अर्धा करून भाजून घेते. तर मीडियम गॅसवरती सतत हलवून हा चिवडा क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकतात मी हा चिवडा क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेतला आहे. हाताने जर कुस्करला तर लगेचच हा हे पहा कुस्करला जातोय, असा होईपर्यंत भाजून घ्यायचा, म्हणजे चिवडा खायला खूप चांगला लागतो. अजिबात तो लवचिक होत नाही किंवा मऊ पडत नाही. असा कुरकुरीत जर भाजून घेतला तर चिवडा संपेपर्यंत कुरकुरीतच राहतो. तर हा चिवडा मी पहिली बॅचमध्ये सर्व भाजून घेतला आहे, राहिलेला सुद्धा सर्व आता असाच आपण भाजून घेऊया. जेवढे चांगले तुम्ही भाजके पोहे भाजून घेणार चिवडा तेवढा संपेपर्यंत क्रिस्पी कुरकुरीत राहणार. तर आपण राहिलेला सुद्धा सर्व चिवडा चांगला भाजून घेतला आहे. तर सर्व चिवडा मी परातीमध्ये काढून घेतला, एखाद्या मोठ्या भांड्यात काढायचा आणि आपण आता इथे बाकीचं साहित्य तळून घेऊया. तर मी परातीमध्ये चिवडा भाजून बाजूला ठेवला आहे. कढईमध्ये 4 ते 5 पळी तेल टाकायचं, जास्त तेल टाकायचं नाही, नाहीतर मग तेल नंतर कमी करा. तर इथे मी 4 ते 5 चमचे म्हणजेच पळी तेल टाकले. आता यामध्ये शेंगदाणे टाकून घेऊया आणि मीडियम गॅसवरती हे शेंगदाणे लालसर होईपर्यंत चांगले भाजून घ्यायचे आहेत. मोठ्या गॅसवर भाजायचे नाहीत, असे लालसर होईपर्यंत मीडियम गॅसवर भाजायचे, म्हणजे त्यातपर्यंत चांगले भाजले जातात आणि चिवडा खाताना खमंग लागतात. तर शेंगदाणे चांगले भाजलेले आहेत. आता आपण हे सर्व शेंगदाणे काढून घेऊयात. तर तुम्ही इथे ना सुक्या खोबऱ्याचे कापसुद्धा बारीक तुकडे करून भाजून घेऊ शकतात, पण माझ्या मुलांना आणि कोणालाच घरात आवडत नाही, त्यामुळे मी स्किप केले, सुक्या खोबऱ्याचे काप टाकले नाही. तुम्ही याच्यामध्ये काजू, बदाम, सुक्या खोबऱ्याचे काप वापरू शकता तुमच्या आवडीप्रमाणे.
आता इथे त्याच तेलामध्ये आपण डाळसुद्धा टाकून घेतले. तर थोडं थोडं डाळ मी तेलात टाकून तळून घेते. तर लालसर थोडेसे डाळवे झाले की मग काढून घ्यायचे आहेत. एकदम सर्व टाकले तर ते काढायला खूप वेळ जातो, ते पटकन काढता येत नाही. झाऱ्याने जरी काढलं ना तरीसुद्धा ते थोडेफार राहतातच, त्यामुळे अर्धे अर्धे करून तळून घेते. तुमच्याकडे जर खोलगट जाळी असेल ना कढईमध्ये बसणारी, तर त्यामध्ये तुम्ही शेंगदाणे डाळवे भाजून घेऊ शकतात. म्हणजे व्यवस्थित आपल्याला चाळणी उचलून ते सर्व एकाच ह्याच्यात काढता येतं. पण मी ते तेलामध्ये तळून घेतलेले आहे. तुमच्याकडे जर चाळणी असेल ना तसंसुद्धा तुम्ही तळू शकतात. आता आपण इथे फोडणी करून घेऊयात. तर तेल थोडंसं आहे त्यामुळे मी काढलेलं नाही. बरोबर आपल्याला चिवड्याच्या फोडणीसाठी तेल एवढं पुरेसं आहे. तुमच्याकडे जर तेल जास्त शिल्लक राहिलं असेल शेंगदाणे आणि डाळवे तळून तर तेल कमी करून घ्यायचे. तर आता आपण इथे फोडणी करूया. तर तेल गरमच आहे, त्यामध्ये एक चमचा आपण इथे मोहरी टाकून घेऊया. तर पोहे खायचा जो चमचा असतो ना त्याने एक चमचा मोहरी टाकली आहे. मोहरी छान तडतडली की मग यामध्ये एक चमचा जिरे टाकून घेऊयात. तर साधारण इथे 10 ते 15 हिरव्या मिरच्या मी अशा मोठ्या मोठ्या कट करून घेतलेत, त्या टाकून घेऊया. तर तुम्हाला चिवडा तिखट कमी तिखट जसा हवा आहे त्यानुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. आता या मिरच्या थोड्या वेळ चांगल्या तळू द्यायच्या आहेत आणि याच्यामध्ये जो आपण लसूण ठेचून घेतला आहे तो टाकूया. तर लसणाची पेस्ट करायची नाही, जाडसर लसूण ठेचून घ्यायचा, आबडधोबड असा पहा बारीक करून घ्यायचा. आता हा लसूण चांगला भाजून घ्यायचा आहे. तर थोडा वेळ लसूण चांगला भाजून घेऊयात. आणि आपण ना ज्यामध्ये शेंगदाणे आणि डाळवे तळून घेतले तेच तेल वापरलेलं आहे, कारण त्यामध्ये शेंगदाण्याचा डाळव्यांचा अर्क उतरलेला आहे आणि हेच तेल आपण चिवड्यात वापरणार आहोत. त्यामुळे चिवड्याला एक वेगळी छान चव येते, त्यामुळे हेच तेल वापरायचे. आता लसूण थोडा वेळ भाजला की याच्यामध्ये जे आपण अद्रक किसून घेतले ना ते टाकून घेऊया आणि हे सुद्धा चांगलं भाजून घेऊया. तर लसूण अजिबात कच्चा राहू द्यायचा नाही. लसूण चांगला लालसर होईपर्यंत, क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि आता हे सर्व चांगलं भाजून घ्यायचे. फोडणी जर चांगली चुरचुरीत बसली तर चिवडा खूप खमंग चवीचा बनतो. तर तुम्हाला दिसत असेल हळूहळू लसणाचा कलर चेंज झाला आहे आणि लसूण बऱ्यापैकी चांगला भाजलेला आहे. आणखीन तो भाजत जाणार आहे, तेल गरम आहे. आता आपण याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊयात. तर कढीपत्ता डायरेक्टली तेलात टाकला तर ते हातावरती खूप तेल उडतं, त्यामुळे जरा शेवटी कढीपत्ता टाकायचा आहे, म्हणजे तो जास्त उडत नाही तेलामध्ये. आणि पाहू शकतात कढीपत्तासुद्धा चांगला भाजलेला आहे आणि लसूणसुद्धा अप्रतिम खमंग लालसर होईपर्यंत चांगला भाजून घेतला आहे. हे सर्व चांगलं जिन्नस भाजले की हलके फुलके होतात पहा.
लसूण भाजल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आहे. मग कढीपत्ता भाजायला टाकायचा. कढीपत्ता चांगला भाजला गेला की याच्यामध्ये हळद टाकायची. तर हळद आपल्याला जो मसाल्यांचा डबा असतो ना त्यामधल्या चमच्याने मी 2.5 चमचे हळद टाकून घेतली आहे. 2.5 ते 3 चमचे हळद टाकायची आहे. 2 चमचे मीठ टाकून घेतले. नंतर चिवडा मिक्स केल्यानंतर टेस्ट करून पाहायचं, मीठ कमी वाटलं तर आपण नंतरसुद्धा टाकू शकतो. गरम असतानाच टाकायचं म्हणजे ते चांगलं चिवड्याला लागलं जातं. तर आता आपण हळद मीठ टाकून घेतले, चांगलं मिक्स केले. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि सगळ्यात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर फोडणीमध्ये टाकायची आहे. तर पाहू शकता तेल गरम आहे, तर चुरचुरीत अशी ही कोथिंबीर भाजली जाते. आ हा हा, काय मस्त घमघमाट फोडणीचा सुटलाय. तर आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात. तर खरं सांगते तुम्हाला विश्वास नाही बसणार, मी चिवडा बनवत होते तर मुलगी बाहेरून आली आणि म्हटली, मम्मी तू काय चिवडा बनवतेस का, खूप मस्त असा सुगंध येतोय बाहेर. तर वासावरूनच तिने ओळखलं की मम्मी चिवडा बनवते, एवढा भारी हा चिवडा बनतो. तर आता गॅस बंद करून घेतला आहे, कोथिंबीर चांगली तळून घेतली आहे आणि हे सर्व आता फोडणी तेलासकट हे चिवड्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि आता हे मिक्स करूया. तर यामध्ये ना आपण थोडीशी पिठी साखर टाकणार आहोत. तर साधारण 1 ते 1.5 चमचा पोहे खायच्या चमच्याने 1 ते 1.5 चमचा पिठी साखर टाकायची. एकदम बारीक पिठी साखर जर नसेल ना तर तुम्ही साखर मिक्सरवरती बारीक करून थोडीशी टाकून घ्या. याने काय होतं की चव सर्व चिवड्याची बॅलन्स होते आणि चिवड्याला एक वेगळीच चव येते. आता हे सर्व चांगले मिक्स करून घेऊयात. भाजक्या पोह्यांना सर्व हा मसाला लागला गेला पाहिजे. तर तुम्ही ना दोन्ही हाताने सुद्धा मिक्स करून घेऊ शकता. तर इथे मी भातवडी आणि उलथण घेतले आणि त्यानेच हे सर्व मिक्स करून घेऊयात. तर फोडणी थोडी गरम होती त्यामुळे अगोदर उलथण्याने आणि भातवडीने मिक्स करून घेतले. आता ही परत मी खाली घेते, गॅसवरती ठेवली आहे कारण व्यवस्थित व्हिडिओमध्ये दिसायला हवं ना त्यामुळे. तर मी आता हे खाली घेते आणि दोन्ही हाताने चांगलं मिक्स करते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर हे पहा, मी सर्व हे चांगलं मिक्स करून घेतले आणि ना चिवडा किती चांगला कुरकुरीत क्रिस्पी बनला आहे. चांगलं हे भाजून घेतलं तर असा हा चिवडा बनला जातो. तर एकदम झटपट आपला इथे खमंग चवीचा चटकदार असा चिवडा तयार झाला आहे. एकदम बनवायला साधा सोपा आहे पण खायला तेवढाच भन्नाट चवीचा हा चिवडा लागतो. तुम्ही याच्यामध्ये बुंदी टाकू शकता, शेव टाकू शकता. तुम्हाला जे काही शेव चिवडा आवडत असेल ना तो सुद्धा फरसाण यामध्ये मिक्स करू शकता. तर मला आणि घरातसुद्धा सर्वांनाच लसणाची शेव प्रचंड आवडते, त्यामुळे मी इथे लसणाची शेव या चिवड्यामध्ये टाकून घेतली आहे. तर यामुळे आणखीनच चिवड्याची टेस्ट चव डबल होते आणि खायला एकदम भारी लागतो. तर दिसायला जेवढा भारी दिसतोय खायला तेवढा जबरदस्त चवीचा हा चिवडा झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा उन्हाळ्यामध्ये अशा पद्धतीचा चिवडा करून ठेवा. मुलांना बाहेरचं कुरकुरे वगैरे देण्यापेक्षा घरात तुम्ही असे काही पदार्थ केले तर मुलं बाहेरचं खाणार नाहीत आणि मग घरातच त्यांना असे आवडीचे पदार्थ खावेसे वाटते.
तर कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी चिवड्याची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण आठवड्यातून 6 रेसिपी अपलोड करत असतो, तर तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ पाहायला मिळतील. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.